नमस्कार, AVP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून देशभरामध्ये ghar ghar tiranga abhiyan राबवले गेले. तर याच पार्श्वभूमीवर स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व समजावून सांगत संतनगरी शेगावमधील gurukul education यांच्या वतीने स्वातंत्र्य दिन साजरा करून ghar ghar tiranga abhiyan याच पद्धतीने आपल्या ट्युशन क्लासेसवरती सुद्धा हे अभियान राबवण्यात आले. या माध्यमातून विद्यार्थ्यांना सकाळी लवकर बोलावण्यात आले आणि या ठिकाणी ध्वजारोहण करून राष्ट्रगीत म्हणून या ठिकाणी छोटेखानी कार्यक्रम घेण्यात आला. gurukul एज्युकेशनच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. संतनगरी शेगावमध्ये स्थित असलेल्या gurukul एज्युकेशनच्या वतीने सामाजिक कार्यक्रम आणि राष्ट्रीय कार्यक्रमाला वाव देण्यासाठी नेहमीच प्रयत्न केले जातात. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमानिमित्त सर्व विद्यार्थी उपस्थित होते. यासोबतच या कार्यक्रमासाठी देशाचे माजी सैनिक श्री अनिल झाडोकार हे सुद्धा उपस्थित होते. तर हा कार्यक्रम यशस्वीरित्या घेण्याकरता gurukul एज्युकेशनचे Shri Shyam Padole sir, Shri Parikshit ZADOKAR sir, Shri Kedar Pande sir, Shri Nikhil Mhaisne sir, सौ प्रियंका झाडोकार मॅम यांच्यासह संपूर्ण gurukul education टीम या कार्यक्रमाला उपस्थित होती. तर विद्यार्थ्यांमध्ये यावेळी उत्साह दिसून आला आणि हा कार्यक्रम संपन्न झाला.